आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोटेवाडीच्या सरपंचपदी शिवसेनेच्या हिराबाई सरगर यांची बिनविरोध निवड. सांगोला तालुक्यातील लोटेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव राजाराम लवटे यांनी राजीनामा दिल्यानंतर गुरुवारी पाच सप्टेंबर रोजी सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत आमदार शहाजीबापू पाटील गटाच्या हिराबाई बजरंग सरगर यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. आमदार शहाजीबापू पाटील गटाच्या गुलालाचे उधळण करत जल्लोष साजरा केलाय. निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडळ अधिकारी प्रशांत जाधव यांच्या उपस्थितीत रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. या लोटेवाडी तालुका सांगोला या ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव राजाराम लवटे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर गुरुवारी पाच सप्टेंबर रोजी निवडणूक घेण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी प्रशांत जाधव तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक समाधान आदाटे यांनी सहकार्य केले. यावेळी सरपंच पदासाठी ग्रामपंचायत सदस्य हिराबाई सरगर यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नूतन सरपंच म्हणून हिराबाई बजरंग सरगर यांची निवड होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष व्यक्त केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, माजी पंचायत समिती सदस्य रुपाली लवटे, माजी सरपंच विजय खांडेकर, उपसरपंच शांताबाई चव्हाण, सदस्य नामदेव लवटे, नकुसा लवटे, दीपाली लवटे, सत्यवान देशमुख, सूतगिरणी संचालक सागर लवटे, पंडित देशमुख, प्राध्यापक बाळासाहेब सरगर, बाळासाहेब लवटे, राजेंद्र हजारे, आप्पासाहेब सरगर, नानासाहेब ढेरे, सुभान लवटे, नवनाथ पाटील, विलास विभुते, बाळू विभुते, संजय लवटे, बिरुदेव सरगर, तानाजी मोटे, शहाजी देशमुख, दिलीप बाळाराम लवटे, प्रसाद लवटे, काकासाहेब देशमुख, श्रीरंग लवटे, बजरंग लवटे, विकास तोरणे, दगडू लवटे, रामभाऊ सरगर, शंकर जावीर, विलास काळेबाग, मेजर धनाजी सेंबडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून गुलालाची मुक्त उधळण करीत जल्लोष साजरा केलाय. निवडीप्रसंगी पोलीस हवालदार असलम काजी व पोलीस कॉन्स्टेबल अतुल कारंडे यांनी बंदोबस्त ठेवलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांचा कामाचा आढावा संपूर्ण गावाच्या समोर मांडण्यात आलाय. Shubham Aivale, T V seven news, Sangola.